नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
इन्फंट जीजस स्कूलमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांना गुड टच,बॅड टच बाबत मार्गदर्शन. पाच ऑगस्ट रोजी शहरातील पूर्वेला म्हाडा कॉलनी येथे इन्फंट जीजस स्कूलमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष एम यू दुवा आणि महाराष्ट्र प्रभारी अजयराव चिरविला यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विद्यार्थिनीच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण करण्याचा एक भाग म्हणून उपक्रम राबविण्यात येत आहे. त्यांच्या या संकल्पनेतून अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा दीपा ॲडविन यांनी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून शिक्षक दिनी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित केले होते. प्रमुख पाहुणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना गुड टच,बॅड टच, महिला अत्याचार संबंधित नवीन भारतीय न्याय संहिता, विशाखा समिती, सखी सावित्री योजना, पोलीस काका पोलीस दीदी तसेच फोक्सो कायद्याबाबत आणि स्कूल बस चालक व रिक्षा चालक यांच्याबाबत घ्यावयाची दक्षता, खबरदारी याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजयराव चिरविला, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा व इन्फंट जीजस स्कूलचे संस्थाचालक दीपा एडविन, मुख्याध्यापिका शांतीराव, उपमुख्याध्यापिका श्रबानी चक्रवर्ती, समन्वयक पिंकी आयर, लिंगया मेनेजिस व शाळेचे शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.